शेअर मार्केटचे प्रशिक्षण देणाऱ्या अवधूत साठे यांच्यावर पुन्हा एकदा मोठी कारवाई करण्यात आली आहे. प्रसिद्ध फायनान्सर इन्फ्लुएन्सर अवधूत साठे आणि त्यांच्या ट्रेडिंग अकॅडमीसाठी सेबीने गुरुवारी मोठी कारवाई करत अंतरिम आदेश जारी केला आहे. साठे आणि त्यांच्या अकॅडमीने पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयाहून अधिक अवैध नफा कमवल्याचा आरोप सेबीने नोंदवला असून ही रक्कम जप्त करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले आहेत. सेबीच्या आदेशातील महत्त्वाचे निर्देश यावेळी नोंदवण्यात आलेले आहेत. अवधूत साठे यांना पुढील आदेशापर्यंत सिक्युरिटीज मार्केटमध्ये कोणतीही व्यवहार करण्यास मनाई आहे. स्वतःच्या किंवा विद्यार्थ्यांच्या ट्रेडिंग परफॉर्मन्सची जाहिरात करण्यास बंदी आहे. सुरू असलेल्या कोर्समधील विद्यार्थ्यांकडून कोणतीही नवी फी गोळा न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अकॅडमीशी संबंधित सर्व वेबसाईट्स, जाहिराती आणि प्रमोशनल सामग्री तात्काळ काढून टाकण्याचा आदेश यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान ऑगस्ट महिन्यात सेबीने साठे यांच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत ट्रेडिंग अकॅडमीवर शोधमोहीम राबवली होती. त्यावेळी साठे यांनी आपल्या गटामार्फत स्टॉक टिप्स किंवा गुंतवणूक सल्ला देत नसल्याचा दावा केला होता. विद्यार्थ्यांसमोर व्हिडिओमध्ये सर्वांनी मिळून सल्लागार सेवा मिळत नाही असे उत्तर देखील दिल्याचे यावेळी दाखवण्यात आले होते. तसेच आमची टीम अधिकाऱ्यांसोबत पूर्ण सहकार्य करत आहे असा दावा देखील साठे यांच्याकडून करण्यात आला होता. दरम्यान अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी विद्यार्थ्यांना प्रोसेस ड्रिव्हन टेक्निक्स वापरून प्रशिक्षण देते असा दावा त्यांच्या वेबसाईटवर केला जातोय. अकॅडमीचे मुख्यालय मुंबईत तर शाखा दिल्ली, चंदीगड, कोलकाता, भुवनेश्वर, बेंगलुरू, चेन्नई, हैदराबाद यासह देशभरात कार्यरत आहेत. अकॅडमीचे तत्त्वज्ञान गॉड मार्केट, मार्केटबद्दल आदर असे वर्णन केले जात आहे. दरम्यान सेबीच्या या कडक कारवाईमुळे सिक्युरिटीज मार्केटमधील फिनफ्लुएन्सरवर कडक लक्ष ठेवले जात असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे, जेणेकरून सामान्य गुंतवणूकदारांची दिशाभूल होऊ नये आणि आर्थिक सुरक्षेचे रक्षण करता येईल असं यावेळी सांगण्यात येत आहे.